राम राम मंडळी, आज भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान बारामती इथं संपन्न झालं, ज्या मैदानाला कटफळ केसरी असा मान आणि सन्मान सुद्धा होता आणि ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला 1,50,000च्या आसपास बक्षीस होतं आणि त्याच अनुषंगाने बाकी सुद्धा बक्षीस होती आणि या व्यतिरिक्त क्वार्टर फायनलला सुद्धा बक्षीस होते. त्याच्यामुळे चांगली चांगली माथाभर बैल 101% चांगल्या चांगल्या पायऱ्यात मैदानात दाखल झाली होती आणि मैदानामध्ये गटाला पण जबरदस्त लढती झाल्या, सेमीफायनलला पण जबरदस्त लढत झाल्या आणि फायनलची लढत अगदी काटाखीर झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि या लढतीचा निकाल निकाल आणि निकाल, जबरदस्त गाडी पळाली खऱ्या अर्थानं pistan 22-11 आणि vadal लागा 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 जबरदस्त स्पीड होतं गाडीला, म्हणजे गटाला पण जबरदस्त स्पीड होतं, सेमीफायनलला पण गाडीने अगदी सुट्टा निकाल घेतला असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. जबरदस्त स्पीडनं गाडी पळाली अगदी आणि फायनलला पण भयान स्पीड लागलं गाडीला आणि ही गाडी फायनलमध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. खरंच अर्थानं मनापासून अभिनंदन करावं वाटतं त्या जोडीचं, pistan 22-11 आणि vadal या जोडीचं, म्हणजे जबरदस्त पायरा जुळून आला आज. आणि नक्कीच मागच्या दोन मैदानामध्ये पण sarjaसोबत पण pistan 22-11 चांगला परफॉर्मन्स दिला होता, म्हणजे जानेवारीतला त्याचा तिसरा मोठा गुलाल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे मुळशी केसरी, त्यानंतर एक sarjaसोबत पहिला क्रमांक पटकावला आणि आता पुन्हा एकदा ह्या मैदानामध्ये पहिला क्रमांक पटकावला. नक्कीच पिस्टनचं करावं इतकं कौतुक कमी आहे, मनापासून अभिनंदन pistan आणि vadal या जोडीचं. त्यासोबत मित्रांनो जी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा शौकीनांची आवडती जोडी होती जी आज पळाली खऱ्या अर्थानं बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur आणि त्याच्या जोडीला होता राजधानी एक्सप्रेस balma, खऱ्या अर्थानं गट जबराट काढला. सेमी फायनल बी जबरदस्त उड्या मारत ढेंगा टाकत काढला जोडीनं. त्यानंतर फायनलला मात्र गाडी कडनं लागली आणि कडनं लागून म्हणजे आपण हारलो असं मान्य करतोय, पण कडनं लागले असेल आणि अंधार पडला आणि खऱ्या अर्थानं अंधारात फायनल होच नाही. एक माझं वैयक्तिक मत, म्हणजे कुठल्या पण बैलाचं असो, अंधारात फायनल झाली की थोडी तरी बैल बावचळते येते, आपण बावचळतो कुठं अंधारात जाताना म्हटल्यावर ती बैल येते जनावर येते, त्यामुळे ती पण जरा बावचळ बावचळ, पण ती पण गाडी खऱ्या अर्थानं गुलालाची मानकरी राहिली. ह्याचा सुद्धा आनंद नक्कीच आहे की एवढी चांगला जोड जुळून आला आणि त्याच या कटफळ केसरीच्या मैदानामध्ये गुलालाची मानकरी ठरली. त्यासोबत जेवढ्या भी गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, कारण त्यांनी ताकदीने गट काढलेला, ताकदीने सेमी काढून फायनलसाठी पात्रता मिळवलेली आणि फायनलसुद्धा जबराट रंगवत त्यांनी फायनलचा गुलाल स्वतःच्या नावावर करून घेतला, त्यांचं सुद्धा अभिनंदन. मित्रांनो याच मैदानामध्ये क्वार्टर फायनल सुद्धा झाला, क्वार्टर फायनलमध्ये पण जेवढ्या गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. मित्रांनो याच मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका bakasur सुद्धा होता आणि bakasurचा पायरा आज होता पोपटराव संगती, म्हणजे पोपटराव पंधरे बारामतीकरांचा पोपटराव खऱ्या अर्थानं चांगला बैल आहे, चांगला पायरा जुळून आलेला, गटाला जबरदस्त गाडी पळालेली, सेमीफायनलला पण गाडीने जबरदस्त ताकद लावलेली, पण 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 त्यांच्या सेमीफायनलमध्ये जी गाडी होती ना त्यांची ताकद जास्त लागली आज असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे bakasur आणि पोपटराव जरी हार पत्करावी लागली असती सेमीमध्ये आणि फायनलसाठी पात्रता मिळवली नसली तरी त्यांनी क्वार्टर फायनलसाठी पात्रता मिळवलेली, पण खऱ्या अर्थानं ती दुसरी गाडी होती त्यांची ताकद शेवटच्या क्षणाला थोड्याफार फरकानं जास्त लागली आणि त्यांनी ती गाडी फायनलसाठी पात्रता ठरवली. आणि जी bakasurची गाडी होती आणि पोपटरावची गाडी होती यांना खऱ्या अर्थानं फायनलला पात्रता मिळवली नाही. खऱ्या अर्थानं bakasur प्रेमी असतील म्हणजे तुम्हा सारखी त्या सगळ्यांना मनापासून दुःख वाटलं असेल की bakasurला चांगल्या गुलाल बघण्याची अपेक्षा होती, कारण नुकतं झालेल्या आमदार केसरी अतुल पर्वमध्ये सुद्धा bakasurला गटालाच हार पत्करावी लागली होती.
तिथं पण चांगला पायरा असताना देखील लखन. त्यामुळं असं कुठेतरी लोकांना वाटतंय की पुढच्या मैदानामध्ये लवकरात लवकर चांगला पायरा टॉपचा हवा bakasur चा आणि टॉपच्या पायऱ्यात जाऊन bakasur नं गुलाल घ्यावा असं सगळ्यांची इच्छा आहे. मित्रांनो, एकंदरीत मैदान जबरदस्त झालं आणि मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करावं वाटतं pistan 2211 आणि त्याच्या जोडीला जे वादळ पळालं त्यानं वादळच तयार केलं मैदानामध्ये आणि नक्कीच जबरदस्त गाडी पळवत आजच्या मैदानामध्ये 1,51,000चं पारितोषिक स्वतःच्या नाव करून घेतलं. मनापासून अभिनंदन आणि मनापासून अभिनंदन जेवढ्या भी गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा. राम राम.